नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते. निफाड तालुक्यातील शिरसगाव शिवारात शिकाऊ विमान कोसळले. नाशिक प्रतिनिधी सचिन बागुल. एकीकडे राज्यासह देशात लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होत असतानाच दुसरीकडे जिल्ह्यातील निफाड तालुक्यात शिरसगाव येथे सुखोई विमान कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार निफाड तालुक्यातील शिरसगाव कोकणगाव शिवारात हे विमान कोसळले आहे. या दुर्घटनेत 2 पायलट जखमी झाले असून थोडक्यात बचावले आहेत. तर ज्या शेतकऱ्याच्या शेतात हे विमान कोसळले त्या शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेचे मोठे नुकसान झाले. दरम्यान शिरसगाव येथे लढाऊ विमान कोसळल्याची माहिती मिळताच निफाडचे आमदार दिलीप बनकर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली, तसेच वैमानिकांची विचारपूस केली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.